Hello friends, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Kavitas Recipe Vloging and Informationमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर भरलं कारल्याची रस्सा भाजी ही रेसिपी शेअर करणार आहे. बऱ्याच जणांना कारलं आवडत नाही, पण कारलं सर्वांनाच माहिती फायदेशीर असतं खाल्लेलं. तर आज आपण कारल्याची रस्सा भाजी बनवणार आहोत आणि ती खूप कमी कडू होते. म्हणजे असं मी बोलणार नाही की अजिबात कडू लागणार नाही हे कारलं, थोडीशी त्याची टेस्ट तर, आणि ती कारल्याची टेस्ट म्हटल्यानंतर थोडासा जो कडवटपणा येत असतो हलकासा तरी असला तर आपल्याला समजेल की आपण म्हणजे कारल्याची भाजी खातोय, ती टेस्ट पण असायला हवी त्या भाजीला. जशी की मेथीची भाजी बघा थोडीशी कडवट असते, पण त्या कडवटपणामुळे त्याची टेस्ट आणखी म्हणजे एनहान्स होते. तसंच आता कारल्याची भाजी आपण करणार आहोत आणि ह्या कारल्याच्या भाजीमध्ये ना आपण चिंच, गूळ असं काही वापरणार नाही आहेत, तरीसुद्धा ही मस्त टेस्टी बनते ही भाजी. तर आता कारल्याच्या भाजीसाठी काय काय साहित्य लागतं आपण आता साहित्य बघून घेऊया. तर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून, छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत, पाऊण वाटी आहेत आणि एक छोटा टोमॅटो आहे तो कट करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी आणि थोड्याशा लसूण पाकळ्या. बस एवढ्याच कमी साहित्यामध्ये आपलं कारलं रेडी होणार आहे. तर आता सर्वात आधी तर कारलं कसं कापायचं ते तुम्हाला दाखवते मी. तर कारल्याचं जे हे वरच्या शिरा असतात ना त्या थोड्याशा काढून घ्यायच्या, त्याच्यामध्ये कसं थोडासा कडवटपणा त्याचा जो आहे तो कमी होईल कारल्याचा. तर आपण कारल्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत थोड्याशा आणि ह्याच्या दोन्ही बाजू आहेत ना त्या काढून घ्यायच्या आणि याचे जे पीस आहेत म्हणजे तुकडे आहेत ते आपल्याला आवडीनुसार करायचे. तर इथे आता मी 3 तुकडे करत आहे कारल्याचे आणि ह्याला मधनं असा कट मारून घ्यायचा. आणि ह्यातल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या. म्हणजे ह्या बिया जर हाताने तुटत असतील ना तर त्या नाही काढायच्या, पण जर जाड बिया असतील ह्याच्यामध्ये बघा ह्या जाड आहेत बिया, अशा अशा बिया असतील ना तर त्या काढून टाकायच्या. तर ह्याला कट मारून घेते मी. कट मारल्यानंतर या चाकूच्या साहाय्याने सगळ्या बिया आपण काढून टाकायच्या. कट हे बघा अशा पद्धतीने आपण बिया काढून घेतल्यात. काही जण हा भाग आहे ना हा पूर्णच काढून टाकतात कारल्याचा हा सुद्धा. तर मग आपण सर्वच जर काढून टाकलं तर खाणार काय, तर मी फक्त बिया काढल्यात, हे बघा अशा दिसतात त्या. आणि जर हाताने तुटत असतील ना बिया तर नाही काढायच्या, अशा कडक असतील तरच काढायच्या. आणि याच्यामध्ये मीठ भरून आपल्याला 2 तास बाजूला ठेवून द्यायचे ते कारले.
तर हे बघा, मी 2 तासापूर्वी ना कारले कट करून मीठ भरून ठेवलेले. हे बघा, तर त्याला ना असं पाणी सुटलेलं आहे. तर आता हे आपण धुवून घेणार आहोत आधी कारले. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात. मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 5-6 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. आता हे भाजलेले शेंगदाणे घालून घेऊया आणि कोथिंबीर. आणि हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं मिक्सरमधनं. तर हे वाटण करून घेऊया आपण. तर हे बघा, आपण पाणी न टाकता हे मिश्रण केलेलं आहे. धुवून घेऊया. कट करून ठेवलेले जे कारले ते आपण धुवून घेणार आहोत. त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आपण त्याला मीठ भरून घेतलेलं ना, तर आतमधलं मीठ आहे ना, कारल्याला आपण जे मीठ लावून ठेवलेलं ना ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. याच्यामुळे सुद्धा कारल्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो, कडवटपणा निघून जातो त्या मिठामुळे. आणि ही कारली आता व्यवस्थित धुवून झालेली आहेत. हे आपलं मिक्सरमधलं जे वाटण तयार करून घेतलेलं ते आहे. तर मिक्सरमधलं वाटण आपण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. कारल्याचं मीठ जरी धुवून घेतलं असेल ना तरी थोडंसं त्याला मीठ राहतं, त्यामुळे मीठ अंदाजाने घालायचं आहे. पाव चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धनेपूड घालून घेतलेली आहे. 1 चमचा इथे पाणी घालते, म्हणजे लागलं तर आणखीन 1 चमचा आपण घालणार आहोत. आणि हे मिश्रण जे आहे सर्व व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. पुन्हा 1 चमचा मी पाणी घालते, खूप घट्ट वाटतं म्हणून. आणि आता व्यवस्थित सर्व मिश्रण एकत्र झालेलं आहे आपलं. आता हा तयार झालेला मसाला आपण कारल्यामध्ये भरून घेऊया. तर अशा पद्धतीने कारल्यामध्ये थोडंसं प्रेस करून व्यवस्थित कारल्यामध्ये मसाला सर्व भरून घ्यायचा आहे आपल्याला. आपण कारले कट करून घेताना ना त्याच्यावरच्या शिरा काढून टाकलेल्या, त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये मीठ भरून 2 तास ठेवून दिलेले बाजूला आणि नंतर पाण्याने धुवून घेतलेले. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना त्याचा कडवटपणा बऱ्यापैकी निघून जातो. तर अशा प्रकारे आपण आता सगळ्या कारल्यामध्ये जो वाटण आहे ते भरून घेऊया. तर आपल्या कारल्यामध्ये वाटण भरून झालेलं आहे आणि हा थोडासा मसाला जो आहे तो उरलेला आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेऊया. कढईमध्ये तेल घालून झालं की मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी छान तडतडली की जे आपण मसाला भरून कारले रेडी केलेले आहेत ना ते सर्व कारले तेलामध्ये घालून घ्यायचे. तर आता सर्व कारले तेलामध्ये घालून झालेली आहेत आपली. तर व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं 2-3 मिनटं छान दोन्ही बाजूने परतून घ्यायचे. हे बघा, कारल्याला ना असे थोडंसं ग्रे कलर येईपर्यंत आपल्याला कारले व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडंसं वाटण तर त्याचं निघतं परतताना, काळजी घ्यायची पण कमीत कमी निघेल म्हणून. पाहिजे असेल तर ह्याला तुम्ही दोऱ्याच्या साहाय्याने बांधू शकता, म्हणजे गाठाने नंतर दोरा काढून टाकू शकता, तसं सुद्धा केलं तर चालेल. नंतर आपण घातलेला आहे टोमॅटो.
टोमॅटोनंतर जे उरलेलं वाटण आहे ते थोडंसं म्हणजे कारले साईडला करून ते सुद्धा परतून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त वेळ नाही लागत त्याला, कारण की त्याच्यामध्ये शेंगदाणे आहेत ते सुद्धा भाजलेले आणि पावडर मसाले आहेत, त्यामुळे लगेच परतून होतं. तर वाटण छान परतून झाले. आता ह्याच्यामध्ये पाऊण ग्लास पाणी घालते मी. गरम पाणी आहे हे, गरम पाणी घालायचं, त्यामुळे कारलं कसं लवकर शिजलं जाईल. किंवा तुम्ही म्हणजे रस्सा बनवण्याच्या आधी कारले आधी शिजवून घेऊ शकता आणि नंतरसुद्धा त्याच्यामध्ये म्हणजे जे वाटण आहे ते भरून त्याचा रस्सा बनवू शकता. असं केलं तरीसुद्धा चालेल. आता इथे पाऊण ग्लास गरम पाणी टाकून घेतले. गरम पाणी असल्यामुळे लगेचच उकळी आली आहे. हलक्या हाताने एकदा ढवळून घ्यायचं आहे कारल्याला व्यवस्थित मिक्स करून आणि नंतर गॅस कमी करून झाकण ठेवून आपण कारले शिजेपर्यंत हे शिजवून घेणार आहोत. तर 6 मिनिटानंतर आपण उघडून बघतोय तर रसासुद्धा थोडासा आटलेला आहे, जे पाणी टाकलेलं आहे ते. आणि कारला आपण चेक करून घेऊया आपलं शिजलं आहे का. तर मी याच्यामध्ये चाकू घालून बघते, तर तुम्ही बघू शकता कारलं आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर मस्त अशी चमचमीत अशी कारल्याची रस्सा भाजी रेडी झाली आहे. बघा, कारल्याची जरी भाजी असली तरी बघून एवढी टेम्पटिंग दिसते की खावीशी वाटते.
कारलं रेडी झालेलं आहे, मस्त चमचमीत दिसतंय, म्हणजे बघूनच खावंसं वाटतंय. तुम्ही रसा बघू शकता, बघा रसा पण किती छान झालेला आहे आणि कारलंसुद्धा मस्त शिजलेलं सुद्धा आहे आणि मस्त मसालेदार असं झालेलं आहे एकदम. हे बघा, तर मस्त असं कारलं रेडी आपलं.
तर कमी साहित्यात मस्त चमचमीत अशी कारल्याची रस्सा भाजी बनवून रेडी झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.